नमस्कार, मी रश्मी. Special Pahunchar या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला वाफेवरच्या पोळ्या किंवा कानोले कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया कानोले कसे बनवायचे. वाफेवरच्या पोळ्या किंवा कानोले बनवण्याकरिता मी सर्वप्रथम शेराने 4 शेर गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाच्या पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण पोळ्या बनवतो तसा एक गोळा तयार करून घेऊया. अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घालून आपल्याला या पिठाचा गोळा करून तयार करून घ्यायचा आहे. असा हा गव्हाच्या पिठापासून थोडा कडक असा गोळा तयार करून घेतलेला आहे. याला साधारणतः 5 मिनिट असाच गोळा हा मुरायला ठेवायचा आहे. गोळा हा पूर्णपणे मुरलेला आहे. यानंतर आपण याचे छोटे छोटे गोळे करून नागदिवाळी किंवा चंपाषष्ठीच्या पूजेकरिता दिवे बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला या गोळ्यांचे दिवे बनवून घ्यायचे आहे. आज मी चंपाषष्ठी किंवा नागदिवाळी स्पेशल हे दिवे बनवलेले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही याच्या पोळ्या किंवा कानोले सुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे आपले दिवे बनवून तयार झालेले आहे. यानंतर आपण पोळ्या बनवायला सुरुवात करूया. पोळी बनवण्याकरिता मी सर्वप्रथम छोटा गोळा घेतलेला आहे. त्यावर थोडे पीठ लावून पुरी बनवतो त्याप्रमाणे एक छोटी पोळी बनवलेली आहे. त्यानंतर त्यावर संपूर्ण बाजूने तेल लावून ती पोळी मी फोल्ड करून घेतलेली आहे. त्यावर सुद्धा तेल लावून याला त्रिकोणी आकार देऊन फोल्ड करून घेतलेली आहे. पीठ लावून याला लाटून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला थोडे पीठ लावून ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशी ही पोळी लाटून तयार झालेली आहे ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे गोळे करून त्याच्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहे. वाफवलेल्या पोळ्या बनवण्याकरिता एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे आणि यावर बसेल अशा चाळणीला आतून संपूर्ण बाजूने तेल लावून घेतलेले आहे. त्या चाळणीमध्ये अशा प्रकारे दिवे आणि पोळ्या ठेवायच्या आहे. त्यावर झाकण ठेवून साधारणतः 2 ते 3 मिनिट आपल्याला या पोळ्या आणि दिवे वाफवून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपले दिव्या आणि पोळ्या या वाफवून झालेल्या आहे आणि छान फुललेल्या आहे, ते तुम्ही बघू शकता. चिमट्याच्या किंवा सराट्याच्या सहाय्याने या पोळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तुम्ही या पोळ्या भाजी किंवा पुरणासोबत सुद्धा खाऊ शकता. अशा या वाफेवरच्या पोळ्या किंवा कानोले बनवून तयार झालेले आहे. तुम्ही पण एकदा या पोळ्या नक्की करून बघा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Special Pahunchar या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.